हॅलो.
हो बोल ना, बोल बोल, काय म्हणतो? फोन काहून केला?
अहो बिंदूचे बाबा, ये जवाई आले ना घरी.
हा जवाई? कोणते जवाई आले?
कडमेश्वरचे नव मोहन जवाई, जवाई बापू आपले. किती जवाई आहे आपल्याले? हा आपले जवाई आले म्हणतो बिंदूले नेवाले. काय करू सांगा आता तुम्ही.
जवाई बापू कसे काय आले? बिंदून फोन केला होता काय? बिंदून बोलावलं का त्याला घेवाले?
नाही ना, तिनं तर काही फोन नाही केला ना काही नाही. आता तुम्ही म्हटलं 8 दिवसानं जाजो बाई, तर हो म्हणे, बसली होती चुपचाप. हा जवाई अचानक आले ना, माहीतच नाही आम्हाला. अचानक आले जवाई ना, आता राहत नाही म्हणते. आता आता तिले म्हणते भर कपडे, जे कपडे घालून आहे ते घालून राहू दे आणि चल म्हणते, असे म्हणून राहिले बा आता. आता काय करावं लागन, आता काय करायचं आता?
नाही नाही, जाऊ नको देऊ, जाऊ नको देऊ जवाई बापूले. आता बिंदुले कपडे लत्ते घेवायचे आहे ना, थांबा म्हणा एक रातभर थांबा म्हणा, मी संगच घेऊन येतो कपडे आणि उद्या जाचा म्हणा सकाळी उठून, असं म्हण, जाऊ नको देऊ.
म्हटलं त्याइले त्याइले तरी भेटून जायचं म्हटलं, जाऊ नका म्हटलं आजच म्हटलं, ते कामाला गेले म्हटलं, त्याच्या मागं जाऊ नका म्हटलं. बिंदू बी म्हणून राहिली, पण जवाई बापू नाही ऐकून राहिले, राहत नाही म्हणते, आताच चाल म्हणते तिले, म्हणते तिले भरायला लावले कपडे, आता ते भरून राहिले कपडे, नाही ऐकत, चालले जवाई बापू आता. आता काय करायचं आता?
हो असं आहे का? नाही ऐकत काय जवाई बापू तर जाऊ दे, जाऊ दे मग.
जाऊ देऊ आता, काय ऐकतच नाही तर आता जाऊ द्यावं लागन ना. काय मी काय धरून बांधून ठेवू आता का भांडणं करू त्याच्या संग बाबा? तर जाऊ द्यावं लागन ना, आता जाऊ देतो आता.
हो जाऊ दे, जाऊ दे, जातो म्हणते तर जाऊ दे, काय जास्त जबरदस्ती नाही करायची, जाऊ दे, जातो म्हणते तर.
मग काय तुम्ही कपडे घेऊन येऊन राहिले का मग आता संध्याकाळी? आता काय आणता मग संध्याकाळी? बिंदू तर चालली मग आता.
येतो मी संध्याकाळी, बोलतो तुझ्या संग. चल आता ठेवतो, कामात आहे मी, जाऊ दे त्याले, मी येतो संध्याकाळी, बोलतो तुझ्या संग काय आहे ते, काहीतरी तोड काढू या गोष्टीवर. ठेवतो मी आता फोन.
ठीक आहे, ठेवा. हो.
हा परी उठली का मा? चल आता घरी.
बाबा घरी जाऊ. ह्या वेळनं काय झालं हो तुम्हाला परीचे बाबा? काहून असे वागून राहिले तुम्ही? नाही तर तुम्ही तर ऐकता तुम्ही. आता बाबाले भेटून गेलो असतो तर हा तर त्याचं मन संतुष्ट झालं असतं. आता बाबा गेले कामाले ना, मी इकडे चालले. हा आई बी किती म्हणून राहिली राहा राहा, तरी ऐकून नाही राहिले तुम्ही. एवढे काम आहे का तुम्हाला?
कामं आहे बिंदू, मकई तोडायची आहे वावरातली, सोयाबीन सोंगाची आहे, भुईमुंग काढायचा आहे, आणि पाणी तर पाणी सुधरून नाही देऊन राहिलं. आई म्हणे जाय घेवाले म्हणून मी आलो, नाही तर मी येतोच नव्हतो घेवाले तुझ्या मताने ये कवाई बी असं होतं. आई म्हणे जाय म्हणे घेऊन ये म्हणे, आता लय दिवसाची गेली म्हणे, दसरा तिकडचाच झाला म्हणे, का दिवाळी तिकडचीच करतो काय म्हणे आता तिची म्हणे, तर म्हणून आलो मी घ्यायला, नाही तर बिलकुल टाईम नव्हता बिंदू मला घेवायला येवाचा. तर म्हणून मग आता आलो घेवाले, तर चाल आता दिवाळीला येऊन जाजो.
अमाय झाले का तयार आहे? परी उठली का? झोपली होती नाही येत? उठवलं ना आई तिले, उठले ते घरी जावाच्या यानं, घरी जातो तर घरी जातो, हरकीच नाही घरी जावाले. हो गाडीनं जावाले भेटते का नाही आता? भूर जातं का बाई परी? भूर आजीच्या घरी चालली का आता? आजीच्या घरी चालली आजी परी. हो परी आजीच्या घरी चालली. हा जा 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 मग.
बरं मामीजी ठीक आहे, वाईट नको वाटून घेजा, आले ना गेले बा घेऊन म्हणून. कामं आहे वावरा शेताचे, त्याच्या यानं जावं लागलं. आणि मामाजीला सांगून देजा का गेले म्हणून काही टेन्शन घेऊ नका म्हणून. दिवाळीले पाठवतोच अजून, दिवाळीला आणून देतोच अजून दिवाळीले, मग मी मग राहीन अजून 8 दिवस दिवाळीले. हं?
वाईट वाटायचं काय जवाई बापू, पण एक रातभर राहिले असते तर थोडं मनाले शांती भेटली असती बाबा. हा जवाई बापू आले पोरीले घेवाले तर पाहुणचार केला असता तर आम्हाला आनंद झाला असता. हेच होय, नाही तर वाईट काय वाटायचं त्याच्यामध्ये. बरोबर आहे ना, तुम्हाला कामधंदे असतील ना तिकडे, पण नाही बी आले असते तर चालत होतं. 8 दिवसांनी तिचे बाबा आणून देत होते तिले.
आई म्हणे ना जा घेऊन ये, नाही तर मी येतोच नव्हतो, माझ्याजवळ टाइमच नव्हता. आई म्हणे आता दसरा तिकडचा झाला तर दिवाळी तिकडचीच होऊ देतं काय म्हणे तिची, म्हणे जाय ना घेऊन ये म्हणे, टाइम नसन म्हणे तिच्या बाबाले म्हणे, तर एकटी कशी येईन म्हणे पोरीले घेऊन, तर त्याच्यानं मला आईनं पाठवलं, उभ्या उभ्या जाय घेऊन येऊन जाय म्हणे, म्हणून आलो बा मामीजी.
काही हरकत नाही जवाई बापू, आले तर आले. बरं ठीक आहे मग, सांग जा नमस्कार सांग जा इन बाईले हिवाय भाऊले.
हो हो मामीजी ठीक आहे. गेलेच मग नाही जवळ बापू बिंदूले घेऊन. आता 8 दिवस नाही आले असते घेवाले तर काय बिघडलं असतं, एवढे दिवस राहिली तर आता 8 दिवस राहिली असती तर मस्त कपडे लत्ते घेतली असती दोघी मायले केले नाही.
हो ना, मस्त कपडे घेतले असते, साजरं पाहुणचार केला असता आणि साजरं तुम्ही नेऊन दिलं असतं, किती मस्त वाटलं असतं. तर नाही, अचानक येऊन गेले जवाई, त्याला बी त्याच्या आईनं पाठवलं म्हणते. दसरा तिकडचाच केला ना आता दिवाळी बी तिकडचीच करते काय अशी म्हणत होती म्हणते हिनबाई. तर म्हणून मग हे घेवाले आले. टाईम नाही म्हणे आता म्हणे, वावराचे काम आहे म्हणे, राहत नाही म्हणे, नाही तर राहिलो असतो म्हणे, उभ्या उभ्या घेवाले आलो म्हणे असे म्हणे. मग काय जबरदस्ती करता मग?
रातभर राहते, संध्याकाळी येते लेकाले काम करून रातभर राहते. मी येता येताच कपडे घेऊन आलो असतो, मग उधार मागलो असतो पैसे कोणाले बी.
काही हरकत नाही, राहू द्या, दिवाळीला येईन म्हणते तेव्हा घेऊन घेऊ कपडे नाही.
दिवाळीले तर घेऊच बिंदूची आई, दिवाळीले तर ते दिवाळीचे वेगळे, पण आता एवढे दिवस राहिली तर आताचे कपडे लागत होते. तो बिंदूची आई मी का म्हणतो, मी पैसे घेऊन आलो आहे संग, कपडे काही आणलो नाही, पैसे घेऊन आलो. तर मी उद्या सकाळीच कामाला जात नाही आणि उद्या सकाळी 10-11 वाजता चाललो जातो. तिकडूनच एक साडी घेऊन घेतो बिंदूसाठी आणि परीसाठी एक फराक घेऊन घेतो आणि चाललो जातो घेऊन ना देऊन देतो आणि येऊन जातो. कसं जमन नाही काय?
हो हो बिंदूचे बाबा जमते असं, नाही तर फालतू पोरीले ताने बसते मग. नाही एवढे दिवस राहिली बाबा मायच्या घरी, दसरा झाला तरी नाही लेकीले तर नातीले तरी कपडा नाही घेतला एक बी, असं होईल नाही मग तिलेच बोलायची जागा नाही भेटत. आपण आपले करतोच, पोरीले भोगा लागते मग. तर तसंच करा तुम्ही, बोलायला जागा नाही भेटली पाहिजे कोणाला. लय करते ते बिंदू त्या घरासाठी, लय करते बिंदू, तिच्या मनात काही नाही, हा काही कपट नाही का काही नाही, अशा साध्या भोळ्या मनानं करते त्या घरासाठी. आणि तिले असं बोलणे भेटन तर हे बरं वाटणार नाही मग, दुःख होईल मग तिच्या मनाले. तर ठीक आहे तसं करा, घेऊन जा मग उद्या मस्त साजरी साडी घेता, साजरी जरीबुटीची.
साडी मला घेता येईन का साडी?
घेता येते, काय मोठा भार मंतर लागते साडी घेवाले, दुकानदारालेच म्हणजे मा पोरीसाठी पाहिजे म्हणा साडी चांगली, आताची साडी दे म्हणा मस्त म्हणा, अशी साडी चांगल्या रंगाची घेऊन घे जा मस्त. आणि परीसाठी तर एक चांगलं मस्त झब्बेदार फराक घेऊन घे जा, नाही होते ना.
हो तसाच करतो मी, म्हणून तर मी विचार करूनच आलो मी. जाऊ दे म्हटलं, जाऊ दे म्हटलं आता तेव्हा ते तेव्हाच माझ्या डोक्यात विचार आला, जाऊ दे म्हटलं जाते तर मी उद्या घेऊन जाईन म्हटलं. उद्या जातो घेऊन देतो मस्त कपडे, खाऊ घेऊन जातो अजून.
बापा बापा बिंदुताई, किती दोन वेळा फोन केला मी तुम्हाला, येतो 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 करून मला चको चको केला तुम्ही. अहो ललीता, मी काही खोटं नाही बोलली होती, मी खरंच बोलली होती, मी येतच होती मी. पण माझी आई म्हणे आता राहून जाय म्हणे, आता म्हणे तशी लय वर्षाच्या बाद म्हणे एवढे दिवस थांबली म्हणे, तर थांबून जाय म्हणे आता म्हणे. आता नवरात्राचे 4-5 दिवस तर गेलेच होते, अजून 2-3 दिवस आहे म्हणे, आणि दसरा इच्छाच करून घे म्हणे, तिचा तर केलाच केला म्हणे आता म्हणे एवढे वर्ष 4-5 वर्ष, आता एक वर्ष इच्छाही करून घे म्हणे. तर म्हणून मी थांबली. दोन्ही वेळा मला आईनंच थांबवलं मायावाल्या, म्हणून थांबले मी. बिंदुताई, तुमच्या आईला तेवढं बी समजत नाही का का बा पोरीचं असली घर सासरच राहते, तर थांब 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 असं केलं तुम्हाला, ठेवलंही 4-5 दिवस तरी येवाच लागलं नाही इथंच तुम्हाला, मग काय अर्थ झाला? तेव्हा आल्या असत्या तर किती मस्त आम्ही यवतमाळला गेलो होतो, किती मस्त देव्या पाहिल्या, किती मस्त मजा आली. आणि तुम्ही तिथं गावातच बसल्या एकाच घरी. आल्या असत्या तर मजा नाही आली असते मस्त. समजते सरच समजते मग यायले. आता राहिले आता बाई राहिले थोडेसे दिवस तर मग काय झालं बघा, काय झालं राहिली तर? असं थोडी इथं कोणी नव्हतं, तो होता ना ललीता होती ना. मी काय म्हणतो बा बिंदू, राहिली तर राहिली, माहेरीच राहिली ना, माय काही हरकत नाही बा, काही नाही होत, राहिली तर राहिली. हो ठीक आहे बिंदुताई, राहिल्या तर राहिल्या, काही हरकत नाही. पण बिंदुताई एवढे दिवस राहिल्या तुम्ही तर तुमच्या आई बाबांना तुम्हाला एक साडी नाही घेतली का, परीला एक ड्रेस नाही घेतला, एवढं नाही झालं का त्याच्यानं? तर घे घे ओय चपलुसी, जास्त नको बोलू. तुझा तर माहेरी तुझ्या आई बाप काय घेते तुला? कोणतं आजपर्यंत ते एक ड्रेस नाही घेतला धेरेले, एवढ्या वेळा जात तर, आणि तिची सांगून राहिली तू आपले पाय ना. तर आता बाई मी काय एवढे दिवस राहतो का? गेली तर 4-5 दिवस राहिली, नाही तर 2-3 दिवस राहिली, आली तर 2-3 दिवसात कोणी कपडे लत्ते घेते काय? आणि बिंदुताई आता महिनाभर राहिले म्हणून म्हणतो बा. आणि सण बी झाला तरी सणाले तर घेवायला पाहिजे तर नाही काही तर पोरीले नाही तर नातीनले तरी एक ड्रेस घेतो म्हणे बाबा माईवाले. आता बाई तर आता 8 दिवस थांबून जाय म्हणे, तर मस्त कपडे तुले साडी आणि परीले घेतो म्हणे मस्त ड्रेस म्हणे. पण हे अचानक येऊन गेले परीचे बाबा आणि थांबलेही नाही, मग राहिले नाही, आले ना बस चाल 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 करून ह्या कपड्यावर ह्याच कपड्यावर घेऊन आले मले, कपडे भरले आणि घेऊन आले. नाही तर घेतो म्हणे माय बाबा आई घेतो म्हणे मस्त साडी आणि परीले कपडे घेतो म्हणे. काय हरकत नाही बिंदू, टेन्शन नको घेऊ, चिंता नको करू फालतूची. नाही घेतलं तर नाही, इले काय आहे बच्चाले म्हणाची, हिचं तर काही आहे नाही ना, दुसऱ्यालाच बोलायला पाहिजे. नाही घेतलं तर नाही घेतलं, काही हरकत नाही. काय कपड्याची कमी आहे का तुझ्यापाशी? आपल्या घरी काय नाही का? हो ना आता बाई घेतो ने, पण आता हे येऊन गेले तर म्हणून मी येऊन गेली. तुला कामं नाही का ललीता? जाणून पाहिलं स्वयंपाकाचं जरासं, फालतूच्या गोष्टी विणून राहिली. आता बाई मी फालतूच्या गोष्टी थोडी विणून राहिली, आता जे आहे ते बोलतो बापा. बरं आता तुम्हाला वाईट वाटते तर ठीक आहे, करतो मी स्वयंपाक. बिंदुताई करा आजच्या दिवस आराम, आता माहेरी आराम केला एवढे दिवस, आता काम करायची सवय नसेल तुम्हाला, करा आता आजच्या दिवस आराम, मी करून घेतो स्वयंपाक. हो बिंदू हात नको लावतो आज कामाले, इले करू दे पुरा स्वयंपाक आजच्या दिवस, आता उद्यापासून पाहिजे. हो ना करा ना बिंदुताई आराम करा आजच्या दिवस, मी पाहतो स्वयंपाकाचा पुरा. हो जाय आता कर स्वयंपाक, पाहतो पाहतो करतो करतो करून इथेच उभी राहायची नाही तर. हो ना जातो ना आता बाई, जातो ना करतो ना.
आता बाई खरंच माय बाबा घेतो म्हणे ड्रेस म्हणे परीसाठी मासाठी साडी, पण हे येऊन गेले तर मग म्हणून राहून गेला. हा राहू दे, नाही घेतलं नाही घेतलं, चिंता नको, टेन्शन नको घेऊ आता त्याच गोष्टीचं टेन्शन घेऊन बीपी हाय करशील. टेन्शन नको, नाही घेतलं नाही घेतलं, आम्ही काही म्हणत नाही.
बिंदू, ए बाई बिंदू. अरे मामाजी तुम्ही? मामाजी कालच आम्ही आलो आणि तुम्ही आजच कसे काय काय काम काढलं? आता ते गोष्ट अशी आहे जवळ बापू, तुम्ही काल आले, घाई गडबडीनं आले आणि घाई गडबडीनं बिंदूले परीले घेऊन आले. मी कामावरच होतो, तरी मी म्हटलं होतं बिंदूच्या आईले का बा मले येतवरी थांबाव जवाई बापूले, जाऊ नको देऊ माई भेट झाल्याशिवाय. पण बिंदूची आई म्हणे जवाई बापू ऐकून नाही राहिले म्हणे, जातोच म्हणतेत म्हणे. तर मी म्हटलं मग जाऊ दे. तर म्हणून मग मी आज भेटायला आलो आणि जे काही मला करायचं होतं घेवायचं होतं ते मी घेऊन आलो. हो लेकाचं मामाजी मला घाई होती काल, वावरात बाबा एकटेच होते आणि वावरात काम होतं, मला होती घाई, त्याच्यानं मी बिंदूला घेऊन आलो. पण मी मामीजीला सांगितलं होतं ना की दिवाळीला पाठवतो म्हणून, तर मग आता नाही भेट झाली तर काही हरकत नव्हती. महत्वाची भेट नव्हती जवाई बापू, महत्वाची भेट वस्तू होती जे मी बिंदूसाठी करणार होतो. तर बिंदूला म्हटलं होतं मी, सकाळीच आमची गोष्ट झाली होती बिंदूची माई, सकाळीच म्हणे बिंदू बाबा मला नेऊन द्या म्हणे. तर मी म्हटलं बिंदू महापोरीले, बिंदू 8 दिवस थांबाई म्हटलं, 8 दिवसाने मी तुला नेऊन देतो म्हटलं आणि मला काय करायचं आहे ते मी करतो म्हटलं. तर माझी पोरगी मानली, हो बाबा म्हणे तुमच्या मतानं तर एवढे दिवस राहिली तर 8 दिवस अजून म्हणे. पण मग मी कामावर चाललो गेलो आणि तुम्ही आले दुपारी आणि घेऊन चालले आले बिंदूले. तर मग माझे जे करणं आहे कर्तव्य ते तर राहूनच गेलं ना जवाई बापू. तर मग म्हणून मग मला आज यावं लागलं.
अरे इवाई आले काय मोहन, अंगणातच गोष्टी करता काय? अंदर आण ना.
अरे हो मामाजी चला चला.
बाबा तुम्ही आज सांगितलंही नाही का तुम्ही येऊन राहिले म्हणून?
काय सांगत होते त्याच्यामध्ये, कायले सांगू मी? हा मला तर येवाचंच होतं ना, सांगून काय काय म्हणू, येऊ का नाही येऊ असं विचारू का? मला येणं होतं येवाचंच होतं, त्याच्यात काय सांगू.
बरं ठीक आहे भाऊ, चला या अंदर चला या, जाय हो बिंदूच्या आगी मान जाय, स्वयंपाकाचं मान जाय पटपट.
साडी आणि परीसाठी ड्रेस आहे बाई बिंदू त्याच्यात, तुझ्यासाठी साडी आणि परीसाठी आणि धैर्यसाठी खाऊ आणलाय. मामाजी काय ना तुम्ही त्रास करून घेतला, रोज पाडून तुम्ही कपडे न खाऊ घेऊन आले, चालत होतं मामाजी. आता असं राहिलं असतं तर मग मी थांबलो नसतं का रातभर? मग कपड्याची आणि खाऊची आशा राहिली असती तर. तसं काही नाही मामाजी, चालून जाते. तर आपले आपण आहोत काय का पराय आहे परके आहे, नाही घेतलं तर कोणी बोलन कोणी काय, आपण नाही बोलत मामाजी, चालत होतं. काय तुम्ही रोज पाडून आले? नाही नाही त्रास कायचा महापोरीले नातीनले करायचा कायचा त्रास मले. आता तुम्हाला म्हटलं होतं मी थांब बाबा, मी संध्याकाळी येता येताच मी घेऊन येत होतो, मग तर तुम्ही थांबले नाही तर मग मला यावं लागलं बा.
बिंदू ताईने केला असेल फोन? हा काकाजी?
नाही बाई, बिंदू कायले फोन करून मला, बिंदून नाही फोन केला मला.
जा ना तू ललीता, जा ना, पाय ना स्वयंपाकाचं इथं काऊन उभी आहे? येऊन जा, जा स्वयंपाकात पाय, जा पटापट स्वयंपाक ठेव. हो हो आत्याबाई पाहतो. या आत्याबाई तर उगी मुगीच राहते, स्वतःही बोलत नाही, मलाही बोलू देत नाही, मलाच बोलते नाही का. बिंदू आणि काजल दोघ्याच मोठ्या सुना लाडाच्या आहे. मी तर जशी फेका देत आहे, मले बोलन माय बाबाले बोलन, यायले तर बोलतच नाही गड्या दोघीले, काऊन तर काय माहित. ह्याच जागी आता मी राहिली असती तर आत्याबाईने मला किती सुनावलं असतं, राहिली असं तसं समजत नाही तुले असं तसं किती सुनावलं असतं. आणि बिंदूला काय काहीच बोलत नाही, काही नाही, काय माहित काय घुटी पाजली आहे ना दोघीनं त्याला, त्या काजल आणि बिंदून आता.